यानंतर आपण जाणार आहोत थेट हिमाचल प्रदेशामध्ये. या ठिकाणी पुण्याच्या एका गिर्यारोहकानं एक वेगळा विक्रम केलाय. या ठिकाणी त्याने एक मोहीम हाती घेतली होती आणि नेमकी ही मोहीम काय आहे हे आपण पाहणार आहोत. पुण्यातील हाय प्लेसेस मॅनेजमेंट या संस्थेतर्फे एक मे ते सहा जुलै दरम्यान हिमयात्रा दोन हजार अठरा ही मोहीम हिमालयात आयोजित केली होती. सिक्कीम ते लेह लडाख असा अकरा हजार सातशे पंचवीस किलोमीटरचा संपूर्ण प्रवास होता. पुणे ते पुणे असा सोळा हजार किलोमीटरचा हा प्रवास करून ही मोहीम आज पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे मुक्कामी आली. ही मोहीम आठ आठवड्यांची होती. त्यात सिक्कीम, नेपाळ, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, काश्मीर, लेह, लडाख, लाहोल, स्पिती आणि किन्नौर अशा प्रदेशातून प्रवास करण्यात आला. प्रत्येक आठवड्यात दोन नवे सदस्य या मोहिमेत सामील झाले होते. संस्थेच्या सोळा सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. हिमालयातील अनकट वाटांवरची भ्रमंती, जनजीवनाची ओळख आणि हिमालयाच्या रौद्र भीषण सौंदर्याचा आस्वाद या सर्वांनी घेतला. गुरुवारी सायंकाळी वसंत लिमये यांनी आपला आवाजच्या नारायणगाव विभागीय कार्यालयाला भेट दिली. यावेळी जुन्नर तालुक्यातील गिर्यारोहकांनी आणि Aapla Awaj टीमने यानिमित्त वसंत लिमये यांचा सत्कारही केला. यावेळी वसंत लिमये यांनी आपल्या प्रवासातील रोमांचकारी आठवणी शेअर केल्या. पाहुयात. नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहत आहे Aapla Awaj. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक महत्त्वाची व्यक्ती आहे ज्यांनी एक ट्रेक केलेला आहे. खरं तर हा सीझन आहे यात्रांचा आणि यात्रा म्हटलं तर आपण पाहतोय आता पंढरपूरच्या यात्रेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सगळे वारकरी आता पंढरपूरला चाललेत, पण असा एक यात्रेकरू हिमालयातून जाऊन आलेला आहे आणि हे नाव असं आहे की सर्व सर्व लोकांना परिचित आहे, सर्वदूर परिचित आहे. हिमनद्यांमध्ये किंवा हिम हिमाचल प्रदेशामध्ये ज्या यात्रेकरूंनी आपली ही सगळी प्रवासाची किंवा यात्रेची संकल्पना पूर्ण केलेली आहे आणि आज ते पुण्यात पुन्हा आलेत. पण आज Aapla Awaj स्टुडिओमध्ये सरांनी भेट दिली. सरांचं नाव आहे, सगळ्यांना माहिती आहे, सांगण्याची काही वेगळी गरज नाही, वसंत वसंत लिमये. सर, तुमचं स्वागत आहे आपला आवाजमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं हे आमचं एक नेटवर्क आहे Aapla Awaj, सर्वदूर पसरलेलं आहे आणि आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये तुमच्या या सगळ्या प्रवासाच्या काही गोष्टी सांगणार आहात. खरं तर मी तुम्हाला एक प्रवासी म्हटलं, यात्रेकरू म्हटलं, कारण हा हा सध्याचा सीझन आहे, यात्रेचा सीझन आहे.
हं, हं. हं, हं.
पंढरपूरला सगळे वारकरी चाललेत आणि तुम्ही मात्र हिमाचल प्रदेशातून इथपर्यंत आलात हा सगळा प्रवास पूर्ण करून.
बरोबर.
हा जो सगळा प्रवास होता तुमचा, नेमकं या प्रवासाचं नाव काय होतं आणि कशा पद्धतीने तुम्ही किती दिवस हा सगळा प्रवास केलेला आहे त्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे.
हं, हं.
तुमची सुरुवात कशी झाली आणि नेमकं काय केलं तुम्ही?
या यात्रेचं मगाशी तुम्ही शब्द वापरलात त्याप्रमाणे ही हिमयात्रा होती आणि ही सुरू झाली म्हणजे प्रत्यक्ष बागडोगरा हे सिक्कीमच्या जवळ असलेलं विमानतळ, तिथपासून आम्ही गाडीनं प्रवास सुरू केला.
सिक्कीम, नेपाळ, उत्तराखंड, हिमाचल, जम्मू काश्मीर, लडाख असं आठ आठवड्यांची ही यात्रा होती. या यात्रेत मी आणि अमित शेलार म्हणून आमचा चालक हे दोन्ही मेंबर परमनंट मेंबर होते आठही आठवडे. तर आम्ही सुमारे अकरा हजार सातशे पंचवीस इतके किलोमीटर हिमालयात केले या हिमयात्रेत.
बरोबर.
आणि मग सुमारे आणखी एक चार एक हजार किलोमीटर सुरुवातीच्या ठिकाणापर्यंत पोचणं आणि आता परतीचा प्रवास हे धरून एक सोळा एक हजार किलोमीटरची ही यात्रा झाली. यात्रा किंवा वारी तर माझा देव एका अर्थानं असं म्हटलं तर हिमालय, हिमालय हा दे देव आहे.
निसर्ग आहे, हिमालय
तर हिमालयात जाणं गिर्यारोहणाच्या निमित्तानं बऱ्याच वेळेला झालेलं, ट्रेकिंगच्या निमित्तानं बऱ्याच वेळेला. पण बहुतेक वेळेला व्हायचं असं की त्या मोहिमेसाठी निघाल्यानंतर घाईघाईनं पायथ्याशी पोचायचं हे एक उद्दिष्ट असायचं आणि मग काय मोहीम असेल, ट्रेक असेल त्याला सुरुवात करायची. ते आटपलं की पुन्हा घरी यायची घाई असायची. यामुळे प्रत्यक्ष जो इतर हिमालय आजूबाजूला पसरलेला त्यातली बरीच ठिकाणं राहून गेली किंवा त्याकडे लक्षच गेलं नाही किंवा लक्ष गेलं तरी पुढल्या वेळेला करू, आणि बऱ्याच वेळेला ही पुढली वेळ आलीच नाही. त्यामुळे असं हे साठत गेलेलं होतं. तर याबद्दल विचार करत असताना ही कल्पना सुचली की एक दोन आठवडे करूया. पण मग प्रत्यक्ष नकाशा पाहायला सुरुवात झाल्यानंतर मोहात पडलो एका अर्थानं की सिक्कीमपासून लडाखपर्यंत पूर्ण हिमालय पालथा घालावा या निमित्तानं. मग आठ आठवडे सुटी काढून येणं, मी एक कचरटपणा करत होतो हे ठीक आहे, परंतु इतरांना शक्य होईल न होईल. पण मग मित्रमंडळी इतर हे दोघा दोघांची टीम दर आठवड्यात वेगवेगळी असे सोळा एक जणं या यात्रेत सामील झाले. ते एका आठवड्यासाठी यायचे आणि सोमवारी परत जायचे. दुसरी टीम रविवारी आलेली असायची. तर असा हा सगळा सुमारे सोळा एक हजार किलोमीटरचा प्रवास, बारा हजार किलोमीटरची हिमालयातली यात्रा आणि त्याच्यामध्ये अनवट वाटेवरचा अनोळखी हिमालय पाहणं हा या मोहिमेमागचा मुख्य हेतू होता.
उद्देश होता. सर, आपण पाहतो बऱ्याचदा आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रातले सह्याद्रीच्या रांगा असतील आणि हिमाचल प्रदेशातला हा सगळा प्रदेश असेल किंवा जम्मू काश्मीर परिसरातला हा सगळा प्रदेश असेल, काय वेगळेपण आहे इथं पर्यटन करताना किंवा इथं तुम्ही ज्यावेळेस हे ट्रेक करता तिथे आणि इथे काय नेमका वेगळेपणा होता आणि काय चॅलेंजेस तुम्हाला त्या ठिकाणी आले या सगळ्या प्रवासात?
एक असं आहे की सह्याद्री एका अर्थाने मी म्हणतो की सह्याद्री प्रेमळ आहे. इथे तुम्ही अगदी उघड्यावर झोपलात तरी तुम्हाला न्यूमोनिया होण्याची शक्यता कमी. त्यामुळे आपलं निसर्गतः सह्याद्री हा प्रेमळ आहे. धोके आहेत पण ते अवघड चढाई आणि अशा ठिकाणी धोके असू शकतात. पावसाळ्यात घसरड्या वाटा हे धोके असू शकतात. पण तुलनेनं हिमालयाच्या तुलनेनं उंची किंवा इतर गोष्टी नाही, ते धोके जरा कमी आहेत.
पुन्हा सह्याद्रीत आपण जातो ते जेमतेम एक दोन दिवसासाठी किंवा सात एक दिवसाच्या ट्रेकसाठी. अशा मोठ्या प्रवासामध्ये आणि ते देखील हिमालयामध्ये दोन तीन गोष्टींची प्रामुख्यानं काळजी घ्यायला लागते. एक, अतिउंचीवरच्या हवामानाचा सराव आपल्याला नसतो, तर तो या यात्रेमध्ये हळूहळू करत जाणे हे खूप महत्त्वाचं होतं. आणि दरवेळेला दर आठवड्यात वेगळी दोन मंडळी असायची. आणि मीही आता वयवर्ष त्रेसष्ट, बरोबरचे माझे मित्रही तसे वयाने पुढे गेलेले, पन्नाशीच्या आसपासचे, तर या सगळ्यांना तो त्रास होता कामा नये ही एक काळजी घेणं अत्यंत गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही मार्ग निवडताना देखील असा निवडला होता की सुरुवातीला थोडंसं वर जाऊ, मग नंतर उंचीवर जाऊ. कारण आम्ही सगळ्यात जास्त उंची गाठली या सगळ्या यात्रेमध्ये ती सुमारे अठरा हजार चारशे फूट. आम्ही पंधरा एक हजार फुटावरती बऱ्याच वेळेला राहिलो देखील. पण हे सगळं करत असताना ती एक हवामानाची किंवा त्या विरळ हवामानाची काळजी घेणं हे महत्त्वाचं होतं. दुसरी गोष्ट थंडी. म्हणजे थंडीसाठी आपण कपडे बरोबर घेऊन जाऊ शकतो, परंतु बऱ्याच वेळेला सवय नसली तर छाती उघडी राहिली, गळा उघडा राहिला, कान उघडे राहिले तर सर्दी होऊ शकते आणि ती बाधू शकते. तर त्याची सवय नसते आपल्याला, त्यामुळे ती कपड्यांची योजना करणं. पुन्हा ही थोडीशी वयानं पुढे गेलेली मंडळी असल्याकारणाने काय अगदी हृदयविकार नसलं तरी ब्लड प्रेशर आहे का, अमकं आहे का, तमकं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची आधी माहिती घेणं, त्यासाठी उपाययोजना. आमच्याकडे ऑक्सिजन सिलेंडर होता, आमच्याकडे पाणी शुद्ध करण्यासाठी ओझोन वापरणारं एक यंत्र होतं, औषधं भरपूर बरोबर घेतलेली होती की जी या कारणासाठी अल्टिट्यूड सिकनेस झाला किंवा यासाठी लागतात ती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर का उघड्यावर कॅम्पिंग करणार असाल तर ती एक काळजी घेणं फार गरजेचं असतं की तुम्ही चांगल्या ठिकाणी राहता, व्यवस्थितपणे पाण्याची योजना आहे तिथे, कारण कदाचित तुम्ही अशा ठिकाणी राहत असता ते निर्मनुष्य असतं ठिकाण, आयत्या वेळेला काही झालं, वाऱ्याने तंबू पडला, अमकं झालं तमकं. गाडी हा एक आधार होता, म्हणजे गाडीला ही फोर बाय फोर गिअर असलेली गाडी होती इसुझू म्हणून, तर त्या गाडीची एक साथ अखंड होती. त्या गाडीला मी इंटरेस्टिंग नाव दिलं होतं गिरिजा.
गिरिजा.
तर त्या गिरिजाने काही म्हणजे किरकोळ अगदी काही ऑइल चेंज करणे वगैरे वगैरे या पलीकडे अजिबात त्रास दिला नाही, म्हणजे फारच अप्रतिम त्या गाडीनं साथ दिली. तर ती गाडी हा एक मोठा आधार असायचा, म्हणजे कॅम्प करत असताना देखील की अगदी पाऊस पडायला लागला किंवा बर्फ पडायला लागलं तर काय बाबा गाडीत जाऊन बसल्या बसल्या का होईना झोपता येईल, तो एक आसरा होता. त्यामुळे गिरिजाचा खूप मोठा आधार वाटायचा. पण या सगळ्या गोष्टींची आणि रूट अतिशय काटेकोरपणे प्लॅन करणं हे खूप गरजेचं असतं. गुगलची एक तर फार आजकाल मदत आहे, पण त्याचबरोबरीने पूर्णपणे त्यावर आंधळेपणानं भरोसा टाकणं चुकीचं.
बरोबर.
त्यामुळे स्थानिक माहिती काही गोळा करता आली तर हा एक मोठा धड शिकलेला धडा होता की स्थानिक माहितीही आपल्याकडे असायला पाहिजे, फक्त गुगलवर अवलंबून राहून चालायचं नाही.
बरोबर.
पण गुगलने अप्रतिम मदत केली.
या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या किंवा लक्षात राहणारा एखादा क्षण आहे का जो तुम्ही शेअर करू शकाल?
दुसऱ्याच आठवड्यात आम्ही म्हणजे पहिल्या आठवड्यात असं झालं की खूप ढगाळ वातावरण, पाऊस, हिमवर्षाव असं होऊन गेलं, त्यामुळे आम्ही कॅम्पिंग करण्याच्या फंदात पडलो नाही. दुसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही पहिल्याच दिवशी कॅम्प केला. म्हणजे हे आम्ही कांचनगंगाच्या दक्षिण धारेवरून नेपाळमध्ये शिरलो होतो. आम्हाला वाटेत कळलं की साधूटार म्हणून छान ठिकाण आहे. टार म्हणजे गवताळ मैदान आणि साधूटार असं त्या मैदानाला नाव.
बरोबर.
तिथे एक सुंदर तलाव होता. आम्ही तीन एक वाजता, तीन साडेतीन वाजता तिथे पोचलो आणि आम्ही त्या ठिकाणाच्या प्रेमात पडलो. स्थानिक गावकऱ्यांनी काही थोडी मदत केली, तंबू लावले. आमचं नशीब चांगलं होतं की तिथे एक एरवी टुरिस्ट सीझनमध्ये चहा कॉफीचं दुकान म्हणून एक आपण ज्याला टपरी म्हणतो तसं एक आच्छादन असलेली, वरती छप्पर असलेली एक जागा होती, छोटीशी लांबोळकी जागा. त्या शेजारीच आम्ही कॅम्प केला. संध्याकाळपर्यंत सगळं छान होतं. आम्ही जेवण केलं तिथे. ते गावकरी मोठ्या कुतूहलाने सगळं बघत होते, ही कुठून मंगळावरून आलेली माणसं आणि इथे काहीतरी स्वयंपाक करतात. सगळं छान झालं. रात्री किती नऊ वाजता पावसाला सुरुवात झाली आणि पावसाला सुरुवात झाल्यानंतर ते ठिकाण मुख्य रस्त्यापासून, म्हणजे डांबरी रस्त्यापासून सुमारे साडेतीन किलोमीटर आत होतं. चढाच्या रस्त्यावर होतं आणि मातीचा कच्चा रस्ता. रात्री पाऊस जो सुरू झाला तो थांबलाच नाही. आम्ही तीन वाजता टेंटमध्ये हळूहळू पाणी शिरायला लागलं. स्लीपिंग बॅग ओली झाली म्हणून खरी जाग आली. तीन वाजता आम्ही उठून, मी आणि अमित म्हणून आमचा चालक, ज्याने हे सगळे सोळा हजार किलोमीटर गाडी चालवली, तो मी उठून पहिल्यांदा बाहेर. मग इतर दोघं जणं, त्यातला एक म्हणला नाही मी झोपतो, माझा तंबू अजून ठीक आहे. आम्ही तिघंजणं रात्री तीन वाजल्यापासून शेकोटी केली, आधीमध्ये चहा कर असं करत करत पहाट होईपर्यंत वेळ काढला. पण माझ्या सग मोठी भीती जी पोटात होती की या पावसामुळे रस्त्याचं काय होणार आहे आणि त्याच्यामध्ये गाडी जर का फसली किंवा सरकली तर फार मोठा धोका होता.
बरोबर.
ते म्हणजे दुसऱ्या आठवड्यातली घटना.
बरोबर.
आणि मला भीती अशी होती की अख्खा दिवस फुकट जातो का काय.
हं, हं.
पाऊस सकाळी दहा साडेदहाला थांबला. आम्ही सगळे आवरावरी करून निघेपर्यंत अमितने जरा रस्ता पुढे जाऊन चालत जाऊन बघून आला तर तिथली माती सुदैवाने अशी चिकणी नव्हती, चिखल आणि हे होण्यासारखी, पटकन निचरा होऊन जाणारं.
निसरावून जाणार.
त्यामुळे पण अक्षरशः म्हणजे पोटात गोळा येत होता ते गाडी उतरत असताना की सरकते का काय, कुणीतरी खालती उतरून सांग रे बाबा, अमकं तमकं असं करत करत काट्या काळजीनं ती गाडी आम्ही बाहेर काढली. पण तिथून बाहेर पडल्यानंतर जो काही हुश्य केलं, म्हटलं बाबा सुटलो.
कारण ती गाडी जरा इकडे तिकडे कुठे गेली तर साधारणतः हजार एक फुटाची दरी होती.
जसं की मी सांगितलं मगाशी, यात्रेकरू आता सगळे साठीच्या पुढची लोक पंढरपूरला जाणार आहेत, तुम्ही सुद्धा साठीच्या पुढच्या आहात. आणि मग याही वयात असं का वाटतं, म्हणजे या निसर्गाशी साहस, या निसर्गाशी एवढं खेळणं, त्याच्या प्रेमात पडणं आणि मग हे सगळं तिथं जाऊन पुन्हा अडचणीत सापडणं, आजही या वयात का वाटतं?
एक सांगू की मी गिर्यारोहक होतो, अजूनही थोडासा आहे असं मी म्हणेन. पर्यटक म्हणून लोक खूप जातात, मनालीला जातात, दार्जिलिंगला जातात, या हिल स्टेशन्सना जातात, सिमल्याला जातात.
बरोबर.
आम्ही ही बहुतेक सगळी ठिकाणं टाळली. दुसरं एक हिमालयाची हाक असते ती म्हणजे गिर्यारोहकाला, ती शिखरं चढणे यासाठी.
बरोबर.
याच्या मधली कुठली तरी ही हाक होती, पुसट होती ही हिमालयाची हाक, पण ती स्वस्थ बसून देत नव्हती आणि ते करावं अशी एक उर्मी होती.
बरोबर.
खरं सांगू, हे मोहीम प्लॅन करत असताना, आयोजन करत असताना इतरांची काळजी घेणं, अमकं करणं, तमकं करणं हे डोक्यात होतं.
बरोबर.
त्या पोटात कुठेतरी छोटीशी भीती होती की मी, तुम्ही जसं वय म्हणला त्रेसष्ट, मी सगळे आठ आठवडे धड राहू शकेन की नाही.
बरोबर.
तर मला माझी जी काही पथ्य, डायबिटीस आहे ती पथ्य घेणे, हे करणे, हे अतिशय काटेकोरपणे पाळलं आणि सांगायला आनंद आहे की काहीही झालं नाही. आठ आठवडे म्हणजे छप्पन्न दिवस आणि इतर आठ दिवसांचा चौसष्ट एक दिवसांचा प्रवास, काही झालं नाही. पण ही जी काही पुसट हाक जी म्हटलं ती कदाचित या वयामध्ये आणखीन तीव्र झालेली होती की पुन्हा एकदा जाऊन भेटून यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जसं कदाचित पंढरीच्या वारकऱ्याचं होतं की नाही नाही एकदा एकदा तरी पुन्हा एकदा विठोबाला जाऊन भेटून आलं पाहिजे, तसं माझा विठोबा हिमालय आहे आणि त्यामुळे जावंसं वाटलं.
हं. गेलंच पाहिजे. हिमालय. अ, सर आता अ, आपण पाहिलं दिवसेंदिवस अ, पृथ्वीवरचं सगळं तापमान ढासळतंय, ग्लोबिंग ग्लोबल वॉर्मिंग आहे आणि याच्यामध्ये आपला हा जो हिमालय आहे किंवा हा इतका सेफ राहिलेला नाही पूर्वी इतका.
वॉर्मिंग होतं आहे.
म, आज अलीकडच्या एक सात आठ वर्षामध्ये जी काही धार्मिक स्थळं आहे त्या परिसरात सगळं उत्खनन होतंय, माणसाचं अतिक्रमण होतंय आणि मग हा सगळा परिसर आता उघडा बोडका आणि अ, धोकादायक बनलाय. तर अ, म, तुमच्यासारख्या पर्यटकांना किंवा आमच्यासारख्या नवीन पिढीला पुन्हा एकदा त्या ठिकाणी जायचं असेल प- पुढच्या काळात तर कुठले प्रिकॉशन घेतले पाहिजे आणि अ, सरकार म्हणा किंवा जागतिक लेवलला अशा काही अ, गोष्टींकडे लक्ष कितपत देणं गरजेचं आहे पुढच्या अ, काळासाठी, नाहीतर हे सगळं उद्ध्वस्त होत जाईल. त्याला एक तुम्ही पर्यटक म्हणून, गिर्यारोहक म्हणून काय सांगाल अशा गोष्टी सेफ राहण्यासाठी?
महत्त्वाचा भाग असा आहे की ही अत्यंतिक महत्त्वाची गरज आता बनलेली आहे. बहुतेक सर्व ठिकाणी प्लास्टिकवरती बंदी घातलेली आहे, पण तरीही लोक बाहेर आपल्या गाडीतून जातील तिथे कचरा टाकतच असतात. हे एक प्रचंड अतिक्रमण आहे आणि त्याचा त्रास होताना दिसतो आहे. रस्ते नवनवीन काढले जात आहेत किंवा पर्यटकांसाठी सोयी.
पण मला वाटतं याच्यामध्ये कुठेतरी संयमाने जर गोष्टी नाही केल्या तर हाल होणार आहेत हिमालयाचे. कारण हिमालय जरी उत्तुंग असला तरी नाजूक आणि तरुण पर्वत आहे, ढासळणारा पर्वत आहे आणि त्याच्याविषयी काळजीपूर्वकच वागायला पाहिजे. आणि हा कुठेतरी मला वाटतं आपल्याला मिळालेला एक अप्रतिम ठेवा आहे, अतिशय सुंदर आहे. आपल्या भारताच्या तो उत्तर सीमेवरती बसलेला आहे, एक आपलं नशीब आहे, सीमा म्हणून देखील सैनिकांची गाठीभेटी झाल्या.
बरोबर बरोबर.
पण हा जो काही ठेवा आहे हा आपण इतक्या वेडेपणाने उधळत चाललेलो आहे. नासाडी करतोय, कचरा टाकतोय, म्हणजे याच्यामागे विचार अजिबात नाही. आणि कदाचित थोडंफार प्लॅनिंग जर का केलं, सरकारने केलं आणि लोकांनी ते बंधन किंवा संयम म्हणून पाळलं तर हा अतिशय महत्त्वाचा ठेवा आपल्याला मिळाला आहे. हे भाग्य समजून तो पुढच्या पिढ्यांसाठी शाबूत राखला पाहिजे. आणि त्यासाठी खूप जाणीवपूर्वक पर्यटन करणं गरजेचं आहे. आपण कधी ग खरं आणि ते जर का नसेल तर आपण मुलांना पुढे मागे चित्र काढून दाखवायला लागेल की हिमालयाचं, आणि अरे हे पूर्वी हा होता आता दिसत नाही असं सांगायची वेळ येईल.
जबाबदार पर्यटन म्हणावं लागेल त्याला. बरोबर.
कारण ग्लेशियर्स मागे सरकत आहेत, पाण्याची क्वालिटी बदलती आहे, तिथे असणाऱ्या पिकांची क्वालिटी बदलती आहे आणि हे लोकांच्या अतिक्रमणामुळे काही काही तलावांवरती बंदी घालायला, मग तलावाच्या भोवती कंपाऊंड घालायची वेळ आली का, तर लोक येऊन तिथे नासाडी करतात. मला एक कळत नाही की आपण जे काही करमणूक नावाचा जो काही विषय आहे किंवा चंगळवाद असा जो काही, ते घरी करा ना, तिथे कशाला जाऊन करा.
बरोबर
कारण बहुतेक ही मंडळी निसर्गाकडे पाठ फिरवून त्यांची मस्ती करण्यामध्येच दंग असतात. तर त्यांना सांगणं गरजेचं आहे, त्यांनी जबाबदारपणे, आणि इतर जे जाणारे आहेत, म्हणजे तुम्ही आत्ता प्रश्न विचारला तर आम्ही काय करावं, तर ते मुद्दाम हिमालय पाहायला जायचं हे काहीतरी अंतर्गत उर्मी आहे म्हणून जातात. पण त्यांनी मला वाटतं हे सांग हे सांगण्याचं धैर्य असलं पाहिजे, अरे बाबा नको टाकूस, किंवा हवं तर मी जाऊन उचलतो. मग हे लोक गोडवे गातात स्वित्झर्लंड आणि इकडे ते, तिथे असे वागत नाहीत. पण आपल्या इथे आपलंच आहे, नासा नासाडी करा.
बरोबर
हा जो काही प्रकार आहे तो अतिशय खेदजनक आहे, वाईट वाटतं हे पाहताना. पण त्यामुळे मी कळकळीची विनंती अशी करेन की जाल, अवश्य जा. हिमालय प्रचंड आहे, म्हणजे मी हे जे काही करून आलो ना त्यात कुठलाही गर्व वगैरे नाही आहे. तर हिमालय हा एका अर्थाने मोठा सागर आहे आणि त्याच्या किनाऱ्यावरती मी कुठेतरी एक डुबी मारून आलो. इतका हिमालय प्रचंड विस्तारलेला आहे आणि प्रचंड आहे. पण हे जपून केलं तर ते टिकणार आहे, नाहीतर नाही राहणार.
बरोबर. तुमचं हे सगळं लिखाण आणि तुमचा हा सगळा प्रवास आम्ही वारंवार माध्यमामधून वाचत असतो, पण स्वतः आम्ही त्याला कधी स्पर्श करण्याचा प्रयत्न केलेला नाही त्या ठिकाणी जाण्याचा, कारण ते वाचताना ते अनुभव पाहताना आम्हाला थोडंसं वाटतं.
हम्म. हम्म.
पण तुमच्या ह्या सगळ्या आठवणी ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर आम्हाला कधीतरी जावं असं वाटेल किंवा आपल्या परिसरातल्या असलेल्या पर्यटकांना तुम्ही जाता जाता काय संदेश द्याल पुढच्या काळात जर तुम्हाला त्या ठिकाणी जायचं असेल, पाहायचं असेल, कारण दिवसेंदिवस हा सगळा प्रकार किंवा दिवसेंदिवस या सगळ्या ठिकाणी काही चेंजेस होत आहेत सगळे, तर एक काय मेसेज द्याल तुम्ही आमच्या माध्यमातून?
हम्म. गेलं तर पाहिजे हे नक्की, कारण निसर्गात बाहेर पडणे अत्यावश्यक आहे, गरजेचं आहे. त्याच त्या शहरी किंवा आपल्या आधुनिक वातावरणात जीव घुसमटतो, मुलांना खेळायला मैदानं नाही, अशा वेळेला बाहेर जाणं हे गरजेचं आहे. पण ते जबाबदारीनं जाणं, त्यासाठी व्यवस्थित काळजी घेणं, तयारी करून जाणं आणि सुजाणपणे, म्हणजे मी अतिशय अनोळखी कमी लोकवस्ती असलेल्या अशा हिमालयात जाऊन आलो, अशी ठिकाणं आहेत. त्याची फार फेसबुकवरती किंवा याच्यावरती जाहिरात न करता ते जाऊन येणं, ते स्वतःसाठी राखणं आणि आपल्या मित्रमंडळींना सांगणं, कारण मित्रमंडळी ही कदाचित आणखीन जबाबदारपणे पुढे जाऊन ते पाहून येऊ शकतात. पण त्याची जाहिरात केली कदाचित आणि त्यातलं म्हणजे कुठेही गेलं माणसं वाढली की कॉमर्स हे येणारच, त्याला एक उपजीविकेचं सा साधन म्हणून लोक त्याचं कौतुक एकीकडे करतात, पण त्याचा अतिरेकही करतात.
बरोबर.
तर हे करू नये. त्यामुळे जबाबदार पर्यटन जरूर करावं, पर्यटन नक्की करावं. म्हणजे हिमालय हा असो किंवा सह्याद्री असो, हा तुम्हाला हाक मारत राहणार आहे. आपण ती ऐकणं आणि त्याला व्यवस्थितपणे साथ देणं हे महत्त्वाचं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आज इथं आलात आणि आम्हाला हे सगळं शेअर केलं. काही आठवणी, काही उर्वरित आठवणी तुम्ही पुढच्या काळात काय लिहाल इतर माध्यमांमध्ये, त्यावेळेस आम्ही ते वाचूच आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा यामधून काही माहिती कळेल. तुम्ही आज आमच्या ह्या स्टुडिओला भेट दिलीत. एक आमचं एक छोटंसं हे रोपटं आहे, बऱ्यापैकी वाढते. काय सांगाल, नॅशनल मीडियामध्ये तुम्ही गेलात, इंटरव्ह्यू दिलेत, नॅ काही दैनिकांमध्ये लिहिलं, आमच्या स्टुडिओला भेट दिल्यानंतर हा हा प्रयोग कसा वाटतो तुम्हाला आणि काय सांगाल?
नाही, अत्यंत कौतुकास्पद आहे की अशा पातळीवरती असे प्रयत्न केले जातात, ते इतक्या समृद्धपणे आणि जबाबदारीनं राबवले जातात किंवा वेगवेगळ्या विषयांसाठी तुम्ही धडपड करता, हे सगळंच अतिशय कौतुकास्पद आहे. त्याच्यासाठी मनोमन शुभेच्छा. आणि खरं सांगू का, नाही तर उद्या सकाळी ही यात्रा पुण्यात जाऊन सुफळ संपूर्ण होणार.
उद्या तुम्ही पुण्यात याचा समारोप करणार आहात, नॅशनल मीडियात येईल, पण सगळ्यात आधी ही बातमी किंवा हा सगळा तुमचा प्रवास आमच्या एका लोकल माध्यमातून जातोय.
अचानक नारायणगावात मलाही आनंद आहे याच्यामध्ये प्रचंड की नारायणगावसारख्या ठिकाणी थांबलो आणि असं स्वागत तिथे व्हावं, हे माझ्यासारख्यालाही अत्यंत आनंददायक होतं. मनापासून तुमच्या या सर्व उपक्रमाला शुभेच्छा. असेच नवनवीन विषय तुम्ही या माध्यमातून इथल्या मंडळींच्या समोर आणत राहा, कारण मला वाटतं आजकाल पैसे यायला लागलेत, परंतु अक्कल जरा कमी पोचते आणि त्यासाठी तुमच्यासारखे प्रयत्न हे अत्यंत महत्त्वाचे आहेत.
बरोबर.
त्यामुळे पुनश्च शुभेच्छा.
Thank you sir, आणि तुमच्या पुढच्या प्रवासाला सुद्धा आमच्याकडनं शुभेच्छा. तुम्ही आलात आणि आमच्या माध्यमातून हा सगळा प्रवास तुम्ही आमच्यापर्यंत, आमच्या प्रेक्षकांपर्यंत शेअर केला.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, जाता जाता एकच सांगायचं आहे, सरांनी या वयामध्ये हा सगळा प्रवास करून दाखवलेला आहे आणि फक्त केला नाही तर जबाबदार पर्यटनातून हा सगळा प्रवास केलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा नवीन ठिकाणी जाणार असाल तर काय काळजी घ्यायची, सरांचं लिखाण सुद्धा तुम्ही आतापर्यंत वाचत आला असाल. आणि या अशा ठिकाणी जाताना निसर्गाची छेडछाड न करता निसर्गाम निसर्गाने दिलेलं हे पुढच्या पिढीसाठी टिकून ठेवण्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. पर्यटन जरूर करा, पण त्या ठिकाणी जाताना कुठली छेडछाड करू नका. तुम्ही एखादा नवीन पॉईंट पाहिलेला असेल, नवीन ठिकाण पाहिलं असेल, ते जास्त पब्लिश करू नका, कारण जास्त लोक त्या ठिकाणी जातील. एकदा रेलचेल सुरू झाली, गर्दी वाढली तर ते सौंदर्य तिथलं सगळं ते संपलं जातं आणि मग त्या ठिकाणी पुन्हा एकदा बकालपणा येतो. अशी बरीच स्थळं आहेत, जसं सर आमच्या जुन्नरमध्ये सुद्धा आहेत, आम्ही सुद्धा ती दाखवतो, पण पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी जबाबदार पर्यटन होण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू. आणि तुम्ही सुद्धा या सगळ्या प्रवासात तुम्ही जे अनुभवले आम्हाला सांगितलं, तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि प्रेक्षकांना एक विनंती आहे, अशा ठिकाणी जाताना तुम्ही सुद्धा काळजी घ्या, अशी ठिकाणं सेफ ठेवा आणि जबाबदार पर्यटनातून हे सगळं तुमचं फिरणं असेल किंवा पर्यटन असेल या दोन्ही गोष्टी साध्य करा. या ठिकाणी आज आपण इथेच थांबणार आहोत. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Aapla Awaj, हात तुमची साथ आमची. धन्यवाद.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, Aapla Awaj जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला Aapla Awaj type करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.